कोथिंबीरीची वडी सगळ्यांना माहिती आहे, पण कोथिंबीरीची भाकरी कशी करायची चला तर मग सांगते. इथे मी एक कांदा घेतला, याला चॉपरमध्ये घालून चांगला बारीक करून घ्यायचा. चॉपरमध्ये कांदा हवा तितका बारीक होतो आणि 1 सेकंदात होतो. चला आता पुढची तयारी बघूया. 10-12 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या, मोठ्या लसूण पाकळ्या घ्या. मिरच्या आपल्या आवडीनुसार घ्याव्यात. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे जिरे घालून घेऊया. जिरे घातल्यानंतर 1 चमचा मीठ घालून घ्यायचे आणि हा मसाला आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला ठेचाच करून घ्यायचा आहे. आता ठेचा प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून देऊया आणि पुढची तयारी बघूया. इथे मी गावठी कोथिंबीर घेतली 1 जुडी, स्वच्छ धुवून त्याला अशा प्रकारे आपल्याला बारीक चिरून घ्यायची. गावठी कोथिंबीरीचा वास बारीक चिरतानाच खूप छान येतो. आता शिल्लक राहिलेली कोथिंबीर मी अशाच प्रकारे बारीक चिरून घेणार आहे. आता आपण पुढची तयारी करायला घेऊया. बाऊलमध्ये मी 7-8 पळी बाजरीचे पीठ घेते. याच्यामध्ये 7-8 भाकरी होतात. ठेचा घालून घ्यायचा आपल्याला, त्याच्याबरोबर लगेच बारीक चिरलेला कांदाही घालून घ्यायचा. आता कांदा आणि ठेचा आपल्याला पिठामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. असे हाताने चांगला आपण मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये घालूया आपण बारीक चिरलेली कोथिंबीर. पूर्ण कोथिंबीर घालून घ्यायची. सर्व साहित्य पिठामध्ये असे एकजीव करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घ्यायचे आहे. एकदम पाणी ओतू नका, जसे लागेल तसे पाणी ओतून पीठ मळून घ्यायचे. पीठ सैल नाही करायचे आपल्याला. अशा प्रकारे हातावर पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. तुम्हाला जर का बाजारात गावठी कोथिंबीर मिळाली तर नक्की घ्या. त्याची वडी आणि कोथिंबीरीची भाकरी खूप छान होते. तर कोथिंबीर गावठी आहे हे कसे ओळखायचे? थोडीशी कोथिंबीर तोडून वास घेऊन बघा. तोडल्याबरोबरच कोथिंबीरीचा खूप सुगंध येतो आणि त्याची पानेसुद्धा बारीक असतात, हिरवीगार असतात. आता थंडीमध्ये गावठी कोथिंबीर भरपूर प्रमाणात उपलब्ध असते मार्केटमध्ये. आणि दुसऱ्या कोथिंबीरीचे नाव आहे छानी कोथिंबीर. त्याला वास येत नाही आणि त्याची पानंसुद्धा मोठी असतात आणि त्याचा रंग पोपटी रंगासारखा दिसतो. तर अशा प्रकारे कोथिंबीरीची आपण पारख करून घ्यायची. अशा प्रकारे पीठ घट्ट मळून घ्यायचे. आता आपण याचे सारखे गोळे करून घेऊया. इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे.
गोळा असा हातावर घेऊन पोळपाटावर थोडेसे पीठ टाकून घ्यायचे आणि भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे आणि थोडे पीठ असे हाताला पण लावून घ्यायचे, म्हणजे हाताला पीठ चिटकणार नाही. सर्व बाजूनी भाकरी आपल्याला सारखी थापून घ्यायची. कडासुद्धा भाकरीच्या आपल्याला जाड नाही ठेवायच्या आणि भाकरी जाडसुद्धा नाही झाली पाहिजे आणि पातळही नाही झाली पाहिजे. तव्यावर भाकरी टाकायच्या पहिले 1 चमचा तेल टाकून घ्यायचे. कलथ्याने असे सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचे. आता आपण याला भाकरीला आपण तव्यावर टाकणार आहोत. भाकरी तव्यावर टाकल्यानंतर हातावर असे थोडेसे पाणी घेऊन भाकरीवर चोळून घ्यायचे. सर्व बाजूनी पाणी चांगले चोळून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आता भाकरी करायच्या वेळेस. भाकरीवरचे पूर्ण पाणी वरचे सुकून गेल्यावरच आपल्याला भाकरी पलटी करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण दुसरी भाकरी करायला घेऊया. गावठी कोथिंबीर हिवाळ्यातच मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध असते, तर तुम्ही नक्की गावठी कोथिंबीर घ्या, कोथिंबीरीची वडी करा किंवा कोथिंबीरीच्या अशा मी दाखवते तशा भाकरी करून बघा, खूप खायला चव लागते. भाकरी पलटी करायच्या पहिले आपल्याला कडेला सर्व बाजूनी तेल सोडून घ्यायचे, नंतर आपल्याला भाकरी पलटी करून घ्यायची आहे. असा अलगद कलथा आपल्याला सर्व बाजूनी असा फिरवून घ्यायचा आणि मग भाकरी आपण पलटी करून घेणार आहोत. भाकरीवरचे पाणी सुकल्यानंतरच आपल्याला कडेला तेल सोडायचे, नंतर भाकरी पलटी करून घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. आता मी दुसरी भाकरी थापायला घेतली. भाकरी थापताना असा कडेला हात लावून भाकरी थापून घ्या, म्हणजे भेगा पडत नाही आणि भाकरी पण आपली छान अशी गोलाकार सर्व बाजूनी मस्तपैकी थापून होते. आता पुन्हा एकदा भाकरीच्या कडेला आपल्याला तेल सोडून घ्यायचे आणि वरतून सुद्धा आपल्याला तेल सोडायचे आहे. भाकरीवरती जर का आपण तेल नाही सोडले तर भाकरी ड्राय होते आणि खायला काय एवढी चविष्ट लागत नाही. आणि कोथिंबीरची भाकरी आपल्याला लुसलुशीत आणि मऊ पाहिजे, त्यासाठी तेल सोडायचे भाकरीवरती. तुम्हाला जर तेल नसेल सोडायचे जास्त तर नका सोडू. आता भाकरी पलटी करून घेतल्यावरती बघा, एक साईड आपली पूर्ण भाजून झाली आणि दुसरी बाजूसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला भाकरी आपली छान भाजून झाली. आता याला मी प्लेटवरती काढून घेते. भाकरी प्लेटवर काढून झाल्यानंतर तवा एकदा आपल्याला कपड्याने पुसून घ्यायचा. तर अशाच प्रकारे दुसरी भाकर मी तुम्हाला थापून दाखवते. तुम्हाला जर एवढी भाकर मोठी करता येत नसेल तर छोटा गोळा करून भाकरी थापून घ्या. पुन्हा एकदा मी तव्यावर तेल सोडले.
भाकरीवर असे थोडेसे पाणी घालून सर्व बाजूनी सारखे लावून घ्यायचे. भाकरीवरचे पाणी सुकले की साईडला लगेच तेल सोडून घ्यायचे. मग आपण भाकरी पलटी करून घ्यायची आहे आपल्याला. मी तुम्हाला पुन्हा एकदा भाकरी थापून आणि भाजून का दाखवते, तुम्ही जर का या सीझनमध्ये भाकरी करायला घेतली गावठी कोथिंबिरीची तर तुम्हाला सहज सोपी जावी म्हणून पुन्हा एकदा भाकरी थापून आणि भाजून दाखवत आहे. आणि अशाच प्रकारे मी पुढच्या भाकरी करून घेणार आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. लाईक करा रेसिपीला, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गावठी कोथिंबिरीच्या भाकरीचा स्वाद घेऊन बघा. आणि गरम गरम खायची ही भाकरी. ही भाकरी खाताना भाजीची गरज भासत नाही आणि कुठल्या चटणीची गरज भासत नाही. ही भाकरी अशीच स्वादिष्ट आणि चविष्ट लागते खायला. नक्की घरी करून बघा. पुन्हा भेटूया लक्ष्मी किचन रेसिपीमध्ये.